या ठिकाणी बाळगीर महाराज सांगतात, अनुसयाच्या घरी उभा आंजोळीत प्रकट स्वयंज्योत दिसत असे. कारण या ठिकाणी आता दत्त अवतार झालेला आहे. आपले महंत दत्तगिरी बाबा यांच्या हस्ते गुलाल उधळून सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी खरोखर महाराजांनी आज त्यांचं नाव महेश, महेश म्हणजे महादेवाचे अवतार आहे. कारण त्यांनी एक गोष्ट, दोन गोष्टी आपल्याला लक्षात असतील, तुम्हाला आठवण करून देणार आहे मी. तुमचा सर्वांचा थोड 5-5 मिनिटं साधना केली. त्या ठिकाणी आमचे गंगागीर बाबा, महंत पिंपरीचे बाबा आणि नावलगावचे गिरी बाबा, हे तीन महंत त्या ठिकाणी जायचे. दरवर्षी दत्त जयंती साजरी व्हायची. त्या ठिकाणी महाराजांना सांगितलं तिथल्या महंतानं, बाबा आता तुम्ही परेशान होऊ नका, या ठिकाणी येऊ नका. सर्व भक्ताला दर्शन घडत नाही आणि दत्त जयंतीला तिथं जाणं होत नाही. कारण या ठिकाणी एवढे भाविक जमतात, यांचा उद्धार होणार नाही. तिथं जाऊन जाऊन आपण किती जाताल दत्त जयंतीला? गावातून एक 10 ते समुदाय जवळजवळ 2-4 हजार, 5,000 पब्लिक जमलेली आहे. या भक्तजनांचा उद्धार कसा होणार आहे? त्या महंतांनी आमच्या बाबाला सांगितलं, तुम्ही दत्त जयंती इथंच साजरी करा आणि हे तुमचे आज आपल्याला सर्वांना माहूरचं दर्शन घडतंय. ही अशी साक्षी. तुम्ही म्हणता, तुम्हाला काय अनुभव आहे? आमची आजी, आईची आई महाराजाच्या सेवेत म्हणजे आमचं नावगाव अजून ते तिथल्या भक्ताबरोबर सतत जात होते. आणि ह्या बाबा राहेरचं त्यांचं जन्मगाव आहे. राहेरला जन्म झालेला आहे. जन्मस्था असताना ते अंध होते, दोन्ही नेत्र अंध होते. त्यांच्या आई वडिलांना त्या ठिकाणी देवस्थानला द्यायचं मठामध्ये मठाधिपतीला ठरवलं. ज्यावेळेस बाबांना तिथं लहान असताना दिलं, त्यावेळेस बाबा गेले आणि तिथं राहिले. त्या ठिकाणी सेवा झाल्यानंतर त्यांना डोळे आले. डोळे आल्याबरोबर आई वडिलाला समजलं, गावातल्या लोकांना समजलं, सर्वांना समजलं की बाबाला डोळे आले आहेत. आई वडील भेटायला आले. पण मायेचा मोह कसा असतो बघा. आई वडिलाच्या मनात इच्छा झाली की हे बाळ आपण घरी घेऊन जाऊ.
त्यावेळेस ते आई वडिलांना घरला घेऊन गेले. घरला नेल्यानंतर त्या ठिकाणी पहिल्यासारखेच डोळे गेले. काय झालं? डोळे पहिल्यासारखे गेले. अरे म्हणले, हे आपलं चुकीचं आहे म्हणले, आपण घरी ठेवायचं नाही, ते देवासाठी. जसं महाराजांनी सांगितलं की बाळगीर अवतार हे देवाचा कार्य करण्यासाठी आले, तसे आमचे दत्तगिरी बाबा अवतारासाठी सर्वांनी कार्य. रावेर ठिकाणी जन्म झालेला होता आणि नंतर काही दिवस त्यांचा सहवास माहूरच्या गडावर झाला. बरीच त्यांना सेवा घडली तिथं आणि तिथून मसलग्याला आले. मसलग्याच्या मठात राहिल्यानंतर बरीच सेवा झाली आणि आमचे गंगागीर बाबा गेल्यानंतर प्रश्न पडला की आता या गादीला मालक कोण आहे, ही गादी चालवायची कोण आहे? भक्तगण जमले सर्व. त्या ठिकाणी सर्वांनी असा विचार केला की आपण माहूरगडला जाऊया. आमच्या गावातून काही बरेचशी माणसं आणि चाटोरीतून पंडितरावजी, बरेचसे काही भाविक माहूरगडला गेले आणि त्यांना तिथं मागणी केली की आमच्या संस्थांना एखादा महात्मा द्या. त्यानं तिथून एक अशी अट सांगितली की तुम्ही जा, गावामध्ये तुमच्या दौंडी पेटवा आणि कोणी इच्छुक आहे का या मठासाठी, तुमच्या गावातून कोणाचा मुलगा द्यायचा का, कोणाची इच्छा आहे का असं विचारा. गावात येऊन दौंडी पेटविली आणि सर्वांना विचारलं, कोणाचीच इच्छा नाही, कारण ह्याच्यावर कोणाची इच्छा नाही. त्यानं ठरविलं की हे गाव भाविक आहे आणि प्रेमळ आहे, यांचा लोभ ममता ह्या इस्टेरीवर धनावर नाही. मग त्यावेळेस त्यांना सांगितलं की तुम्ही मसलग्याला जा आणि त्या ठिकाणी दत्तगिरीला घेऊन जा. तिथं आले आणि महाराजांना इकडे घेऊन आले, इथं स्थापना केली. नंतर त्यांचे गुरु आले, गावातली मंडळी त्यांना माहीत नव्हतं. आल्यानंतर सर्व मंडळी आले, एक टेम्पो भरून आला तिथून. तर त्या लोकांना असं ठरवलं की आम्ही घेऊन जाणार बाबाला, काय आम्ही इथे येऊन घेऊन जाणार, जर हे लोक नेऊ देत नसतील तर आम्ही जबरदस्तीने बाबाला घेऊन जाणार. का आणलं त्यांना माहीत नव्हतं. इथं कसं काय आले, ह्या लोकांना बळ चालला असा त्यांचा भ्रम होता काही लोकांचा. इथं आल्यानंतर बघितलं गुरुनं त्यांच्या बऱ्याचशा काही भाविक मंडळांनी बाबाचं इथलं प्रेम आणि गावातल्या लोकांची त्यांच्यावरली भावना. गुरु म्हणले असं करायचं नाही, म्हणले त्यांच्यावर प्रेम आहे आणि त्यांचं इथंच रहिवास आहे, त्यांना अंतर्यामी जाणलं. म्हणले तुम्ही काहीच करायचं नाही, इथून बाबाला न्यायचं नाही, कारण तुम्ही जर नेताल तर आपण ह्या त्यांच्या कार्याला विमुख होता. दोन्हीकडे मला एक वेळेस बाबांनी तिथं नेलं, मसलग्याला सुरुवातची पहिली वेळ. जसं देवाचं चरित्र झालं तसं गवळणी रडू लागल्या का, तसं मी गेलो मसलग्याला त्या ठिकाणी असं सर्व महिला मंडळी सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू लागले, आमचा तुम्ही हिरा नेला, आमचा तुम्ही देव नेला. काय प्रत्येक जण महिला म्हणू लागल्या, बाबा आता तुम्ही जायचं नाही, इथंच राहा, बाबा तुम्ही जायचं नाही, इथंच राहा. पण ते बाबा म्हणले तसं जमणार नाही, मला सगळीकडे तुमच्या इकडे येतो, इथंही कार्य करतो. असं एक महाराजांना मला थोडं आठवून दिल्यामुळं हे सुचलं, कारण ते गुरु महाराजाचीच बुद्धी आहे. सर्वांना तुम्हाला या ठिकाणी थोडक्यामध्ये लीला त्यांची सांगितली. आणि आता या ठिकाणी गंगागीर बाबांना जे पहिलं त्यांच्या परिस्थितीतून छोटंसं मंदिर बांधलं होतं मरडेश्वर मंदिराचं, मरडेश्वर दत्त मंदिर. आता बाबांनी ते मोठा प्रकल्प धरलेला आहे, 50 लाखाचं काम आहे. यामध्ये बऱ्याचशा गावातून देणग्या येत आहेत आणि काही शिष्यमंडळी बरेचसे दूर आहे, कोणाला माहीत झालं असेल नसेल, प्रत्येकाने बुक घेऊन जायचं आणि देणगी पावती देऊन रसीद आणायची. आणि या ठिकाणी सुद्धा बुक घेऊन बसलेले आहे.